कल्याणमधील तेरा वर्षाच्या विद्यार्थ्यानं राहत्या घरी गळफास घेऊन जीव दिलाय. त्यांना आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमधून सर्वांनाच धक्का बसलाय. काही दिवसापूर्वी शाळेच्या संचालकांकडून झालेल्या छळामुळे एका सतरा वर्षीय तरुणाने आत्महत्या केली होती. आता आणखी एका मुलाने आत्महत्या केल्यानं कल्याणमध्ये एकच हळहळ व्यक्त होतीये. कर्जतमधील वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने आजपासून महावितरण विरोधात टिळक चौकात बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. सतत वीज पुरवठा खंडित होणं, निकृष्ट सेवा तसेच भरमसाठ वीज बिले या विरोधात संघर्ष समितीने लढा उभारलाय. महावितरणाच्या विरोधात मागील महिन्याभरात भर पावसात कर्जतकरांनी मोठा मूकमोर्चा काढला होता. तेव्हा सेवा सेवा सुरळीत करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, परंतु कुठलीच सुधारणा न झाल्यानं हे आंदोलन पुकारण्यात आलंय. उरणमधील यशस्वी शिंदे हिच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण देश हादरला. यशस्वीच्या मृत्यूनंतर उरणसह राज्यभरात अनेक ठिकाणी संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी या प्रकरणाची सूत्र वेगानं फिरवली आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या. यशस्वीच्या हत्येनंतर तिचा मोबाईल गहाळ झाला होता. अखेर मोबाईल पोलिसांच्या हाती लागला असून आता या प्रकरणात आणखी महत्त्वाचे धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे. पूजा खेडकरला मोठा दिलासा मिळालाय. हे प्रकरण विचाराधीन असताना तिला अटक करू नये असे निर्देश न्यायालयाने तपास यंत्रणेला दिले आहेत. तत्काळ अटक करणे आवश्यक नाही. एकवीस ऑगस्टला या प्रकरणी सविस्तर सुनावणी होणार आहे. मेफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ तयार करणाऱ्या फॅक्टरीवर डीआरआयने कारवाई केली आहे. अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचं मेफेड्रॉन जप्त करण्यात आलंय. या कारखान्यातून तब्बल अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये किमतीचं मेफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलं होतं. धाड टाकलेल्या ठिकाणाहून एकावन्न किलो पंच्याण्णव ग्रॅम मेफेड्रॉन द्रव रूपातही जप्त करण्यात आलंय. गोरेवाडा प्राणी संग्रहालयात परिसरातील जंगल जंगलातून एका बिबट्याने बोधाळा गावाकडे जंगलाची सुरक्षा भिंत ओलांडून कुत्र्याची शिकार केल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यातील लोहगावात बिबट्या आढळलाय. लोहगाव वडगाव शिंदे रस्ता आर I T कॉलेजच्या आवारात हा बिबट्या आढळला असून त्यामुळे या परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. लवकरात लवकर या बिबट्याला जेरबंद करावं अशी विनंती परिसरातल्या नागरिकांनी केली आहे.
रस्त्यात पडलेल्या खड्ड्यात गळ टाकून मासेमारी करत आंदोलन करून महाड तालुक्यातील नाते ग्रामस्थांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. नातेगावाला जोडणाऱ्या प्रमुख पुलावरील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून याकडे शासना बघत नसल्याने या त्रासाला कंटाळून अखेर खड्ड्यातील पाण्यात गळ टाकून मासे पकडण्याचे अनोखं आंदोलन ग्रामस्थांनी केलंय. गौरी गणपतीच्या सणापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर या रस्त्यावर धरणं आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. अमरावतीच्या राजकमल चौक ते राजापेठ रस्त्यावरील एका स्पा सेंटरवर सिटी कोतवाली पोलिसांनी धाड टाकत तीन तरुण आणि तीन तरुणींना ताब्यात घेतलंय. तेथे मसाजच्या नावावर देहविक्रीचा व्यवसाय आणि तरुणाईचे अश्लील चाळे सुरू असल्याची तक्रार सिटी कोतवाली पोलिसांकडे करण्यात आली होती. सरकार शहराच्या मध्यवस्तीत अशा प्रकारे सुरू असलेल्या अवैध धंद्यांबद्दल काही लोकप्रतिनिधींनी संताप चांगलाच संताप व्यक्त केल्याची प्रकार घडलाय. या प्रकाराचा चौकशी या प्रकाराची चौकशी सिटी कोतवाली पोलीस करतायत. पुण्यातील प्रभात रस्ता भागात एका घराशेजारी सत्तर वर्ष जुने असलेलं चंदनाचं झाड रात्रीच्या वेळी सात ते आठ चोरट्यांनी तोडून नेल्याची घटना घडली आहे. या सशस्त्र चंदन तस्करांनी रात्रीच्या वेळी येत घरातील लोकांना शस्त्राचा धाक दाखवत काही मिनिटात चंदनाचं झाड तोडून टाकलंय. या प्रकरणी डेक्कन पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे बँकेचं एटीएम फोडणाऱ्या चोरट्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. कुडाळ पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये दोन चोरट्यांना पोलिसांनी मुद्देमालासह पकडलं असून या चोरट्यांकडून तब्बल बारा लाख पासष्ट हजार नऊशे रुपये ताब्यात घेण्यात आले आहेत. सिंधुदुर्ग पोलिसांकडून अधिक तपास करण्यात येतोय. गोवंडी परिसरात पूर्ववैमनस्यातून एका अठरा वर्षीय तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या तरुणाचं नाव सईद पठाण असं होतं. एका तरुण एका जुन्या वादातून तीन अल्पवयीन मुलांनी सईदवर जीवघेणा हल्ला केला. या घटनेचं चित्रण एका व्यक्तीने मोबाईलमध्ये केलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक तरुण खाली निपचित पडलेल्या पडलेल्याच्या सईद पठाण याच्या डोक्यावर चॉपरने सपासप वार करताना दिसतोय. पुण्यात झिकाच्या रुग्णसंख्येत वाढ सुरूच आहे. शहरातील झिकाची एकूण रुग्णसंख्या पंच्याहत्तर वर गेली आहे. शहरातील झिकाची एकूण रुग्णसंख्या पंच्याहत्तर वर गेली असून आतापर्यंत झिकाच्या चार रुग्णांचा मृत्यू झालाय. शहरातील पंच्याहत्तर रुग्णांपैकी तीस गर्भवती आहेत, तर झिकाचा बाळाला संसर्ग झालेला नाहीये.
गेल्या काही दिवसांपासून मार्केट आणि बाजारामध्ये भाजीपाल्याची आवक घटली होती, त्यामुळे दरात मोठी वाढ झाली होती. नागरिकांना आखडता हात घ्यावा लागत होता. मात्र याच भाजीपाल्याची आवक वाढली असल्याने दरात आता मोठी घट झाली आहे. टोमॅटो, मिरची, भेंडी, पालक आणि मेथीचे भाव स्वस्त झाल्याने भाजीपाला खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून येते. अमरावती जिल्ह्यातील अप्पर वर्धा धरणाचे अकरा दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठ्या धरणांपैकी अप्पर वर्धा धरण एक आहे. यावेळी अकरा दरवाजातून सातशे सोळा घनफूट पाण्याचा विसर्ग करण्यात आला. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झाला आहे. मात्र काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सूर्यदर्शन झाल्याने शेताच्या अंतर मशागतीच्या कामांना वेग आलाय. तर विदर्भातील देखील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर ओसरलाय. कोकणमध्ये महाराष्ट्राचा घाटमाथा आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. पुढील चोवीस तासांसाठी कोकणातील काही जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवलाय. निसर्ग समृद्ध असलेलं कोल्हापूर पर्यावरणाच्या दृष्टीने अधिक समृद्ध करण्यासाठी कोल्हापूरकरांनी माय ट्री माय कोल्हापूर उपक्रम राबवलाय. वृक्षप्रेमी व्यक्ती आणि नागरिकांच्या साथीने एकाच दिवशी एकाच ठिकाणी दोन हजार झाडे लावण्याचा रेकॉर्ड ब्रेक करण्यात आलाय. मराठवाड्यातील भक्तांना तिरुपतीला जाण्यासाठी तिरुपती नगरसोल ही विशेष रेल्वे तिरुपती येथून चौदा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी निघणार आहे. ही रेल्वे पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता दहा वाजता नगरसोल येथे पोहोचणार आहे. विशेष रेल्वे दक्षिणेकडून येणाऱ्या साई भक्तांसाठी महत्त्वाची असून येथून बालाजीच्या दर्शनाला जाणाऱ्यांचीही सोय होणार आहे. केंद्र सरकारच्या प्रस्तावित वाढवण बंदराला थेट समृद्धी महामार्ग जोडण्याच्या हालचालींना वेग आलाय. वाढवण बंदर ते मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील तवा चारोटी असा पस्तीस किलोमीटरचा कंटेनर वाहतुकीसाठी नव्याने महामार्ग उभारला जाणार आहे. हाच महामार्ग पुढे चारोटी इगतपुरी असा वाढवला जाणार असल्याचा प्रस्ताव समोर येतोय. यामुळे वाढवण बंदर थेट समृद्धी महामार्गाला जोडलं जाणार आहे. चारोटी तवा ते इगतपूर इगतपुरी असा एकशे पंचवीस किलोमीटर लांबीचा महामार्ग तयार झाल्यास इगतपुरी ते वाढवण बंदर हे अंतर अवघ्या दीड दोन तासात पार करता येणार आहे.